नमस्कार, माझे नाव महेंद्र बिरादार. मी आता दहावी पोस्ते पोद्दार लर्न स्कूल येथे शिकतो. मला दहावी बोर्डात 98.6% पडले आहेत. या यशाचे मुख्य म्हणजे श्रेय म्हणजे मी पोस्ते सरांना, शेकापुरे सरांना, सर्व शिक्षकांना व माझ्या आईवडिलांना देऊ इच्छितो. सगळ्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन करून माझ्या या कठीण प्रवासाला सोपं बनवलं. मुख्य म्हणजे सर्व विशेष शिक्षकांनी मला प्रत्येक अडचण असलेल्या ठिकाणी मदत केली आणि त्यामुळेच मला एवढे गुण पडले. त्यामुळे मी सर्व शिक्षकांचे आभार मानू इच्छितो. पोस्ते सरांचे सुद्धा आभार मानतो की उदगीरसारख्या ठिकाणी त्यांनी अशी शाळा उभारली, अशा बऱ्याच मुलांना ही संधी दिली. पोद्दारसारख्या सदृढ करिक्युलम सारख्या ठिकाणी सुद्धा, उदगीरसारख्या ठिकाणी सुद्धा त्यांनी अवेलेबल करून दिलं. त्यासाठी त्यांचे धन्यवाद. Thank you.
Yashasvi Sachin Munde. मी पोस्ते पोद्दार शाळेमधून पास झालेली. मला पोस्ते पोद्दार स्कूलमधून 95.8% पडले दहावीमध्ये. आणखीन पूर्ण दहावीत मला सगळ्यात जास्त मॅथ्स डिफिकल्ट जायचं आणि मग मी दरवेळेस माझ्या टीचर्सपाशी जायचे आणि बोलायचे की मला मॅथ्स येत नाही, येत नाही आहे. आणि शेवटी त्यांच्या सहकार्यामुळे मला चांगले मार्क्सही मिळाले आणि पर्सेंटेजही मिळाले. आणि यामध्ये पोस्ते सरांचाही खूप मोठा वाटा आहे, कारण की त्यांनी दरवेळेस आम्हाला जेव्हाही ते भेटले त्यांनी आम्हाला खूप मोटिवेट केलं. ते आम्हाला बोलायचे की तुम्ही हे करू शकता. त्यांच्या एक्सपिरियन्सेस ते सांगायचे, ज्यामुळे आम्ही खूप काही शिकू शकलो आणि यामुळे मी दहावीत चांगले मार्क्सनी पास होऊ शकलो. Thank you.
माझं नाव आर्या तानाजी मोरे. मी दहावीमध्ये पोस्ते पोद्दार लर्न स्कूल इथे शिकत होते. मला दहावीमध्ये 95.8% पडलेले आहेत. टीचर्सनी वर्षभरात खूप मेहनत घेतली, मला खूप साथ दिलं. जिथे जिथे प्रॉब्लेम पडत होते तिथे तिथे सगळे सॉल्व्ह केले. पोस्ते सरांनी देखील माझी खूप मदत केली. येऊन स्वतः स्वतः येऊन बोलायचे मला. सगळे टीचर्स असे एकदम फ्रेंडली नेचर होतं. सगळे खूप मदत केली माझी. धन्यवाद.
मी स्नेहल पाटील आणि मी पोस्ते पोद्दार इथे शिकत होते आणि दहावीमध्ये मी 91% आणले आहे. आणि ह्याचं जे काही श्रेय आहे ते मी शाळेतील जे काही शिक्षक आहेत, जसं की जयश्री मॅम, ते सगळे, असं काही नाही आहे, पण सगळ्यांनी खूप सपोर्ट केला आणि फॅमिलीकडून पण खूप सपोर्ट होता, त्यासाठी खूप खूप thank you. आणि हे सोडूनही आम्ही 9th 10thमध्ये मी आणि आमची टीम होती, जे की स्कूलतर्फे आम्ही केरळला आणि ह्याला स्टेट लेवलला खेळायला पोहोचू शकलो ते स्कूल तर्फेच. त्याच्यासाठी पण मी खूप खूप आभारी आहे.
पास झालेले आपले सगळे जेवढे विद्यार्थी आणि त्यांचे पालक आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. पोस्ते पोद्दारच्या माध्यमातून एक मोठा प्लॅटफॉर्म त्यांनी उभा केलेला आहे की ॲलनसारखी एक चांगली भारतामध्ये जिचं नाव आहे अशी संस्थेबरोबर टायअप करून या ठिकाणी शाळा, कॉलेज आणि कोचिंग या दोन्हीला एकत्र केलेलं आहे. आता याच्यामध्ये मी जास्त सांगणार नाही, फक्त आता जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना सांगेल की तुम्ही आता दहावीपर्यंतचा टप्पा पार केलेला आहे आणि आपण नेहमी सगळ्यांकडून ऐकतो की दहावीनंतर पुढं काय, तर तुमचा 11वी 12वीचा टप्पा असतो. तसं बघायला गेलं तर मी म्हणजे माझी ज्यावेळेस दहावी झाली होती त्यावेळेस मी 11वी 12वी न करता डिप्लोमा केलेला होता, कारण मला माझं ठरलेलं होतं की मला इंजिनिअरिंग करायचं आहे. त्यामुळे मी डिप्लोमा केला. डिप्लोमामधून इंजिनिअरिंग नंतर माझं इंजिनिअरिंग झालं आणि त्यानंतर मग आहे ते मी काय पुढचा जे काय अभ्यास आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा तो केला होता. आता आपल्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांना आपल्यासमोर किंवा तुमच्यासमोर दोन ऑप्शन तरी आहेत की सगळ्यात पहिला ऑप्शन कोणता असतो की मला या ठिकाणी इंजिनिअरिंग करायचं आहे किंवा मेडिकल करायचं आहे, किंवा बऱ्याच वेळा म्हणजे मी असं बघितलं की 30-40% लोकांमध्ये, कारण माझ्या घरात पण म्हणजे माझ्या बहिणीचे भावाचे मुलं आहेत, त्यांच्यासमोर अजूनही आहे ते फिक्स होत नाही कधी कधी की नेमकं इंजिनिअरिंग करायचं का मेडिकल करायचं. त्यामुळे ग्रुप ठेवताना आपण दोन्ही ठेवतो आणि परीक्षा देतो, किंवा थोडक्यात सांगायचं तर JEE पण करतो आणि नीट पण करतो. तर मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाचं की आत्ता दहावीपर्यंत आपल्याला सगळ्यांना एका ठोक मार्गावरून नेलेलं असतं. आपण वेगवेगळ्या शाळांमध्ये किंवा महाविद्यालयांमध्ये आपण त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलेलं असतं, त्या बेसवरती तुम्हाला मार्क मिळालेले असतात. इथून पुढं मात्र तुम्ही जो काही निर्णय घेणार आहे तो त्या निर्णयाचं फळ तुम्हाला लगेच मिळणार आहे. म्हणजे बऱ्याच वेळा शाळेमध्ये आपल्याला घालताना पहिलीला घालतात किंवा पाचवीला घालतात आणि आपण 10 वर्ष किंवा 5 वर्ष तरी त्या शाळेत शिकतो. इथं तसं नाही आहे. तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये किंवा तुम्ही ज्या कोचिंगमध्ये जाणार आहे त्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन पहिल्यांदा घ्यायचं आहे. घेतल्यानंतर 2 वर्षातच किंवा एका वर्षातच तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की एखादी गोष्ट चॉईस करत असताना किंवा ठरवत असताना ते काळजीपूर्वक ठरवा की ज्या ठिकाणी आपल्याला चांगला रिझल्ट मिळेल, ज्या ठिकाणी फॅकल्टी चांगली मिळेल, ज्या ठिकाणी एन्व्हायरमेंट चांगलं मिळेल, आणि ज्या विद्यार्थ्याला मग एन्व्हायरमेंट, फॅकल्टी आणि जे काय आहे ते सगळ्यात महत्त्वाचं हे चांगल्या गोष्टी मिळतात, तो विद्यार्थी आहे तो पुढं 100% काय म्हणते त्याला की सगळ्यात महत्त्वाचं आहे तो चमकल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे परत एकदा आपले या ठिकाणी जेवढे आलेले पालक आहेत ते आपल्या पोस्ते पोद्दार शाळेच्या माध्यमातून त्यांनी पूर्ण सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचं शंका निरसन तर करतील. दमन सुरे सर शिक्षण क्षेत्रातले ते तुम्हाला अधिक जास्त चांगलं सांगतील. पण माझं तुम्हाला शेवटी जाताना एवढंच म्हणायचं आहे की तुमच्या मनात ज्या काही शंका असतील त्या सगळ्या विचारून तुम्ही क्लिअर करा आणि एक डिसिजन घेऊन बाहेर पडा. कारण आता जो मी आता सांगितलं तसं की तुम्हाला डिसिजन घेण्यासाठी महिनाच असतो, तुम्हाला अभ्यास करण्यासाठी आणि रिझल्ट देण्यासाठी कदाचित 2च वर्ष आहे. तर हे आपल्या आयुष्याच्या दृष्टीनं पुढं आपल्याला फार गरजेचं आहे. एवढ्या दृष्टिकोनात तुम्हाला आज आपल्याला सांगायचं आहे. परत एकदा मी आपल्याला आपल्या सगळे जेवढे काही विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या भविष्यकाळात आपण खूप सारी प्रगती करा, आपलं स्वतःचं असेल, कुटुंबाचं असेल, समाजाचं, गावाचं नाव रोशन करा, यासाठी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना व पालकांना नम्र आवाहन करण्यात येते की या वर्षीपासून 11वी प्रवेशासाठी सेंट्रल पद्धतीची नियमावली लागू करण्यात आलेली असल्यामुळं सर्व पालकांनी ऑनलाईन प्रवेशासाठी स्वतःच साईटवर जाऊन त्यांनी ऑनलाईन ॲडमिशनचं रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्यावे. यासाठी दिनांक 26 मे ते 3 जूनपर्यंत पालकांना ऑनलाईन अर्ज करता येतात आणि 5 तारखेला हे प्रवेशाची फर्स्ट लिस्ट अलॉट होणार आहे. प्रत्येक कॉलेजला ह्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि पंचायत समिती उदगीर येथेही एक सुविधा केंद्र स्थापन करण्यात आलेलं आहे. अडचण असेल तर आपण त्या सुविधा केंद्राशी संपर्क करू शकताय. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना. मी सूरज काशीनाथ पोस्ते, पोस्ते पोद्दार लर्न स्कूल फाउंडेशन संस्थाचालक. मी सर्वप्रथम सर्व पालकांना धन्यवाद मानतो की त्यांनी मला माझ्यावर विश्वास ठेवला आणि आमच्या शाळेचा उत्तम निकाल हा CBSE बोर्डातून लागला. जवळपास 152 विद्यार्थ्यापैकी 57 मुलं हे अबोव्ह 90 प्लसचे आहेत आणि आमचा हा रिझल्ट हा 98.4, 98.4, 98.6 महेंद्र बिरादार हा लागला आहे. आणि कारण मी सर्व पालकांना विषय हे म्हणतो की त्यांनी माझ्यावर खास विश्वास ठेवला, खास त्यांचे धन्यवाद म्हणतो. कारण काही काळावर तुम्ही जर मागे जर गेला असाल 25-30 वर्षाखाली, तर आपला उदगीर हा एज्युकेशन होता खूप. एज्युकेशनमधला हा बूड म्हणतो तसं आपण माहेरघर हा एक बूड, तो आपला उदगीर होता. पण काही काळाने तो थोडा थोडा तो संपत गेला. तो तुम्ही जर बघितलं असेल तर आपलं इंजिनिअरिंग कॉलेज होतं, म्हणजे बाहेरच्या राज्यातून मुलं आपल्याकडे येत होते. आपलं उदयगिरी कॉलेज होतं आणि नाय डोळेसरचा जो आज मी म्हणतो किंवा नाय डोळेसर होते, आज हे ट्रेंड खूप होता आमच्या उदगीरचा. पण काही काळानंतर ते विस्कळीत होत गेलं. तर काही पालकांनी आमच्या 2018पासून आम्ही जे स्कूल चालू केली, पालकांनी आमच्यावर विश्वास केला किंवा हे एक पोद्दार ब्रँड आहे, खूप चांगलं होईल आमच्या विद्यार्थ्यांचं, आणि त्या विश्वासाला आम्ही पात्र ठरलो, हे आज आम्हाला आज कळालं. आणि खरंच खरंच मी धन्यवाद म्हणतो आमच्या उदगीरकरांचं की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. त्याच अनुषंगाने आम्ही आता आज 11वी 12वी ज्युनियर कॉलेज चालू केला. तोच ॲलनसोबत आम्ही हा डिस्टन्स लर्निंग प्रोग्राम हा टाईप केला. तोच आम्ही आता 11वी 12वी जो ऑल इंडिया चालतो करिक्युलम ॲलनचा, तो ॲज it is चालणार आमचा. म्हणजे जवळपास 90% हा काम ॲलनच करणार आमच्यासोबत. तो एक त्यांचा एक प्लॅन असतो डिस्टन्स लर्निंग प्रोग्राम, तो आम्ही त्याच्यासोबत तो टाईप केला. जसं आम्ही पोद्दारसोबत टाईप केला तसं आम्ही ॲलनसोबत टाईप करू डिस्टन्स लर्निंग प्रोग्रामचा. आणि तीच साथ जर अजून तुम्ही जसं 2018मध्ये जसं विश्वास केलात, आजही विश्वास करता म्हणजे असंच आम्ही ज्युनियर कॉलेज काढलं, तुम्ही असाच विश्वास ठेवा. आम्ही एक चांगला उदगीर एज्युकेशन हब करू, ह्याच्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची साथ लागेल, एवढं बोलतो. धन्यवाद.
सर्वांना तर माहिती आहे की ॲलन का आहे. तुम्ही जर कोर्टाला जर गेला असाल तर तुम्हाला तेव्हाच कळेल की रिझल्ट काय आहे त्याच्याने. खूप काही आता जवळपास भारतामध्ये हा ॲलन JEE नीट हा साठी असं म्हणजे ॲलन हा कोर्स खूप लोकांनी ते करतात, कारण जवळपास भारतामध्ये जवळपास 10 विद्यार्थी म्हणून जवळपास 4 मुलं तर फक्त ॲलनचेच राहतात टोटल ब्रँचमधून. आम्हाला जसं आम्ही जो अभ्यास केला ॲलनचा किंवा टॉप JEE ह्याच्यामध्ये सगळे फक्त ॲलन बॅच राहतील.
मी दिगंबर शेकापुरे, प्रिन्सिपल, पोस्ते पोद्दार लर्न स्कूल, उदगीर. आमच्या पोस्ते पोद्दार लर्न स्कूलच्या शाळेचे यावर्षीचा 10वीचा रिझल्ट आऊट झालेला आहे. त्यापैकी 152 विद्यार्थी आमच्या शाळेतनं परीक्षा दिलेली होती आणि 152पैकी 57 विद्यार्थी आमच्या शाळेचे अबोव्ह 90 आलेले आहेत. सायन्समध्ये 4 विद्यार्थी 100 आउट ऑफ 100 घेतलेले आहेत आणि मॅथ्समध्ये 3 विद्यार्थी 100 आउट ऑफ 100 घेतलेले आहेत आणि एकूण रिझल्ट हा 100% रिझल्ट लागलेला आहे. आणि पोस्ते शाळेच्या वतीने आज आम्ही उदगीरमधल्या 90 आणि 90पेक्षा जास्त घेतलेल्या विद्यार्थ्यांचे सुद्धा आम्ही या ठिकाणी गौरव केलेला आहे आणि आमच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा गौरव केलेला आहे. आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी 11वीच्या आमच्याकडे हेल्प डेस्क आमच्याकडे चालू झालेला आहे आणि प्रत्येक पालकांना रिक्वेस्ट आहे की ते आपल्या शाळेमध्ये येऊन जे काही तुम्हाला प्रॉब्लेम असतील ते आम्ही सॉर्ट आउट करू ऑनलाईन 11वीच्या रजिस्ट्रेशनसाठी. धन्यवाद.
Mayuri Shekapure also. 4 to 5 admissions we have confirmed over here. Poste Junior College. Now I request Janapure Kalmesh June and Soham Lule. Both of you are requested to be ready. Now I request Aditya Dhage. Please come forward. Aditya Dhage, I request you to come forward. Ganesh June and Soham Lule. Okay, now Vikrant and Anshu Malini Rajurkar, please be ready. I request dignitaries Vikrant Mortade scored the percentage 83.2. Now I request Anshu Malini Rajurkar, please come forward. Now I request Aditi Mallinath Biradar, please come forward along with your parent, Aditi Mallinath Biradar. Next, Sanket Chapte, I request you to be ready, Sanket Chapte. The honor from the dignitaries.
Everyone is being felicitated today for their efforts they have put during a year. Aditi Biradar, who scored the percentage 79.4. Now I Sanket Chapte. Now I request Shraddha Wadwane, please come forward along with your parents. Shraddha Wadwane, and next Ismail Sheikh. Next Madhav Gaikwad. Madhav Gaikwad, I request you as well to please here beside of the stage. I request Afnan Sheikh, please come forward along. Afnan Sheikh and Zaid Sheikh, you both are requested to come ahead and receive the appreciation. Come ahead for receiving the appreciation. He list सोडून जर आणखी कुणाचं नाव राहिलेलं असेल, appreciation. पालकांना विनंती आहे, ज्यांचा सन्मान अजून झालेला नाही, या लिस्टमध्ये त्यांचं नाव आलेलं नसेल, तर मी त्यांना विनंती करते की त्यांनी समोर यायचं आहे आणि हा जो सन्मान आहे तो स्वीकारायचा आहे. Honored today for the efforts you have put during the year. We all really proud of you, dear students. Today is the day of celebration. Yes, actually it is.
Wait. समोर.